3 March 2024ला आहे श्री sant gajanan maharaj prakat din. या दिवशी मंत्रपठन, उपासना, श्री gajanan maharaj बावन्नी स्तोत्र किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं पठन केल्यानं सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होण्यास नक्कीच मदत मिळते असे भक्तांचे अनुभव आहेत. श्री sant gajanan maharaj यांच्या प्रकट दिवसावर विशेष सेवा उपासना कशी करावी चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा श्री sant gajanan maharaj यांचा 146वा प्रकट दिवस आहे. तो रविवार दिनांक 3 March 2024 रोजी साजरा केला जाईल. गजानन महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल कोणतीही माहिती उपलब्ध नाही. दिनांक 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री gajanan maharaj दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले अशी आख्यायिका आहे. तेव्हापासूनच महाराष्ट्रातील पारंपरिक हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी माघ कृष्ण पक्ष सप्तमी तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्राचा अस्त होत असताना सातव्या दिवशी महाराजांचा प्रकट दिन, एक शुभ दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. या दिवशी शेगावच्या संत श्री गजानन मंदिरात मोठा उत्सव असतो. चरणपादुका पूजन, पालखी असे विधी या दिवशी येथे पार पडतात. त्या निमित्तानं देशभरातून लाखो भक्त मंदिरात दर्शनासाठी सुद्धा येत असतात. शेगावप्रमाणेच इतर ठिकाणी असलेल्या गजानन महाराजांच्या मठातही भव्य उत्सव आयोजित केले जातात. गण गण गणात बोते हा महाराजांचा आवडता मंत्र. ते या मंत्राचा अखंड जप करत असत असं सांगितलं जातं. यामुळेच त्यांना gajanan maharaj असं नाव पडलं. शेगावीचे संत म्हणूनही त्यांची ओळख आहे. गण गण गणात बोते या नामाचा गजर, अभिषेक, पालखी, पारायण अशा धार्मिक वातावरणात हा प्रकट दिन सोहळा दरवर्षी मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतो. या दिवशी शेगावच्या श्री गजानन मंदिरात लाखो भाविकांची प्रचंड गर्दीसुद्धा पाहायला मिळते. तर शेगाव निवासी श्री sant gajanan maharaj यांना श्री दत्तगुरूंचे तिसरे रूप म्हणूनही ओळखले जाते. बिरदू राजू रामराजू नावाच्या एका लेखकानं आंध्रा योगुलू नावाच्या पुस्तकात gajanan maharaj तेलंगी ब्राह्मण असल्याचं लिहिलंय अशी माहिती आहे. शिवाय श्री sant gajanan maharaj परमहंस संन्यासी जीवनमुक्त होते. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जात असत. भक्तांवर असीम कृपेचं छत्र धरून ते भक्तांच्या हृदयात घर करत असा सर्व भक्तांचा अनुभव होता आणि तो आताही आहे. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते या मंत्राचा अखंड जप करत असत. अगदी त्याचप्रमाणे श्री gajanan maharaj बावन्नी हे गजानन महाराजांचं प्रिय स्तोत्र असल्याचं सांगितलं जातं. श्री sant gajanan maharaj बावन्नी या स्तोत्राचं नियमित वाचन केल्यानं आयुष्यातील सर्व समस्या आणि अडथळे दूर होऊन आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते असं म्हणतात.
श्री संत गजानन महाराज बावन्नी ही प्रत्येक गजानन भक्तानं दररोज पठन करावे. मात्र श्री गजानन महाराज बावन्नी ही प्रत्येक गजानन भक्ताला दररोज पठन करणं शक्य नसेल तर शेगाव निवासी श्री संत gajanan maharaj यांच्या प्रकट दिनी ही विशेष उपासना केल्यानं देखील त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत असतं असंही सांगितलं जातं. श्री संत gajanan maharaj प्रकट दिवसावर सकाळी स्नान वगैरे करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. व्रत उपासनेचा संकल्प करावा. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर श्री gajanan maharaj यांचा मूर्ती किंवा फोटो स्थापित करावी. सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करावे. कुंकू लावून तिलक लावून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र आहे. त्यामुळे या मंत्राचा अखंड जप करत महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करावा. याचबरोबर हातात फुलं घेऊन श्री गण गण गणात बोते नामजप करत हार, फूल, धूप, दीप, अगरबत्ती महाराजांना अर्पण करावी. जमल्यास या दिवशी झुणका भाकरीचा नैवेद्यही दाखवावा. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे श्री गजानन महाराज बावन्नी म्हणजेच गजानन महाराजांचं प्रिय स्तोत्र आहे. म्हणून गजानन महाराजांच्या प्रकट दिवसावर श्री गजानन महाराज बावन्नी याचं वाचन केल्यानं देखील आयुष्यातील सर्व समस्या आणि अडथळे दूर होऊन आपल्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय या विशेष सेवेचं, श्रद्धेचं, उपासनेचं संपूर्ण प्रभावी फळसुद्धा मिळतं असंही म्हणतात. शिवाय या दिवशी अनेक भक्त श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायणसुद्धा करत असतात. श्री गजानन विजय ग्रंथ याचं पारायण केल्यानं इष्ट फळप्राप्ती होते असा भक्तांचा विश्वास आणि अनुभव आहे. म्हणून ज्याप्रमाणे एकदा तरी वर्षातून गजानन महाराजांचं दर्शन घ्यावं तसंच एकदा तरी पारायण करावं असं श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वर्णित आहे. मात्र या श्री गजानन महाराज विजय ग्रंथ पारायणाचे प्रकार कोणते आणि ते कसे करावे याबद्दल अनेकांना माहिती नसते. तुम्हाला जर या दिवशी पारायण करायचं असेल तर श्री गजानन विजय ग्रंथ पारायणातील काही प्रकार समजून घेऊयात. पारायण नेहमी मनापासून आणि भक्तिभावानं करावं. केवळ देखावा करण्यासाठी किंवा दुसरा करतो म्हणून केलेलं वाचन योग्य नाही असं म्हणतात. याचबरोबर दुसऱ्यांनी कौतुक करावं म्हणून वाचन करणंसुद्धा योग्य नाही. इतरांपेक्षा लवकर वाचन करता येतं म्हणून स्पर्धात्मक वाचन करणंसुद्धा अगदी अयोग्य मानलं गेलं आहे. पारायण करताना स्पष्ट आणि भक्ती असणं अत्यंत आवश्यक आहे. केवळ प्रसिद्धीसाठी केलेलं वाचन किंवा मानधन घेऊन केलेलं वाचनही योग्य मानलं जात नाही. वाचनातून बोध किंवा शिकवण घेणंही तितकंच आवश्यक आहे.
तुम्ही सुद्धा श्री संत gajanan maharaj यांच्या प्रकट दिवसावर श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू इच्छित असाल तर त्यातील एक आसनी पारायण नक्की करावं. हे पारायण एका दिवसात एकाच बैठकीत केलं जातं. एकाच बैठकीत संपूर्ण 21 अध्यायाचं पारायण केलं जातं. संत कवी दास गणुनी यांनी गुरुपुष्यामृत योगावर एक आसनी पारायण करण्याचं विशेष महत्त्व असल्याचं सांगितलंय. याचबरोबर अनेक भक्त gajanan maharaj यांच्या प्रकट दिवसावर सुद्धा श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करत असतात. याचबरोबर श्री संत gajanan maharaj यांच्या प्रकट दिवसावर एक दिवसीय पारायणसुद्धा केलं जातं. हे पारायण एका दिवसात आपल्या सवडीनुसार सकाळपासून ते रात्रीपर्यंत केलं जातं. शिवाय श्री संत gajanan maharaj प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी या प्रकारे पारायण करून ते श्री gajanan maharaj यांच्या चरणी अर्पण केलं जातं. त्याचे यथायोग्य फळ नक्कीच प्राप्त होतं असं म्हणतात. त्यानंतर 3 दिवसीय पारायण आणि साप्ताहिक पारायणसुद्धा केलं जातं. शिवाय गुरुवारचं पारायणसुद्धा अनेक जण करतात, कारण गुरुवार हा गुरुचा दिवस आणि शुभ दिन म्हणून 21 भक्तांचा समूह तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्तानं एक अध्याय वाचणं आणि सगळे मिळून 21 अध्यायाचं पारायण पूर्ण करणं अशी गुरुवारच्या पारायणाची पद्धत आहे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण आणि 21 गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण पूर्ण होत असते. त्यात भक्तांना द्विगुणित लाभ मिळतो असं सांगितलं जातं. त्यानंतर चक्री पारायण आणि संकीर्तन पारायण पद्धतसुद्धा आहे. शिवाय सामूहिक पारायणसुद्धा केलं जातं. हे पारायण एकापेक्षा अधिक भक्तांनी एकाच दिवशी एकाच जागेवर एकाच वेळी पारायण करायचं असतं. यात प्रत्येक भक्त संपूर्ण ग्रंथ अर्थात 21 अध्याय वाचन करतात. प्रत्येकाच्या वाचनाची गती वेगवेगळी असली तरी या प्रकारे पारायण करून ते गजानन महाराजांच्या चरणी अर्पण केलं जातं. त्याचे सुद्धा अनेक पटींनी लाभ प्राप्त होतात असं म्हणतात. श्री संत gajanan maharaj परमज्ञानी, आध्यात्मिक, महान योगी, भक्तवत्सल होते असं म्हणतात. पालखीच्या माध्यमातून श्री संत gajanan maharaj अगदी खेड्यापाड्यांपर्यंत पोहोचलेत. मानवतेला सदाचार संपन्न करून महाराजांनी आपला अवतार 8 सप्टेंबर 1910ला समाधी घेऊन संपवला. मात्र त्याआधी 2 वर्षापूर्वीच महाराजांनी समाधीचा दिवस आणि समाधीची जागा भक्तांना सांगितली होती असं म्हणतात. दरम्यान विठ्ठलाच्या आज्ञेनं त्यांनी शेगावला समाधी घेतली. ऋषीपंचमीला सूर्याची पहिली किरण जमिनीवर पोहोचल्यावर त्यांचे प्राण अनंतात विलीन झाले असं म्हणतात. तर अशा प्रकारे 3 March रोजी आहे sant gajanan maharaj यांचा प्रकट दिन. या दिवशी मंत्रपठन, उपासना आणि श्री गजानन महाराज बावन्नी स्तोत्र किंवा श्री गजानन विजय ग्रंथाचं पठन करून तुम्ही सुद्धा सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच अनुभवू शकता.
तुम्ही सुद्धा श्री sant gajanan maharaj यांचा प्रकट दिवस साजरा करता का? आणि त्यांची उपासना प्रकट दिनाच्या दिवशी कशा पद्धतीने करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.